बेवारस ठिकाणाहून चोरीच्या आठ दुचाक्या जप्त करत चाळीसगाव रोड पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत अट्टल दुचाकी चोरट्याला बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणी अट्टल चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पथकाने केलेल्या या कारवाईबद्दल वरिष्ठांनी पथकाचं कौतुक केलं आहे. शाहरुख उर्फ कमरुद्दीन शाह आसिफ शाह, वय एकवीस वर्ष, राहणार कबीरगंज, धुळे असं अटक करण्यात आलेल्या अट्टल दुचाकी चोरट्याचे नाव असून त्याच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने अजून किती दुचाक्या चोरल्या व कोणाला विकल्या याचा सखोल तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी यश ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार, पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, police head constable Lalitchand Chaudhari, police head constable Ravindra Thakur, police head constable Sunil Patharwat, police head constable Avinash Wagh, police head constable Ramakant Pawar, police constable Shoaib Beg, police constable Vinod Pathak आदींच्या पथकाने केली आहे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशननी अ, एक मोटरसायकल चोर पकडलेला आहे. त्याच्याकडून आठ मोटरसायकल रिकव्हर करण्यात आलेले आहेत. अ, म- धुळे शहरात वाढत्या मोटरसायकल चोरींचे प्रमाण बघता माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, तसेच ॲडिशनल एस पी साहेब अ, काळे साहेब, तसेच अ, माननीय रेड्डी सो यांनी आम्हाला आदेशित केलं होतं की मोटरसायकल चोरींवरती विशेष लक्ष देऊन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणावे. त्याबाबत चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला आम्ही आदेशित केलं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे एकदम व्यवस्थित तपास केला. सी सी टी व्ही फुटेजचा आधार घेतला, गोपनीय बातमीदारांचा मा मार्फतीने अ, तपास केला आणि त्यांना एक संशयित मिळून आला आणि आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर चोरीची मोटरसायकली या त्यांनी चोरले आहे. सदर आरोपीचं नाव होतं शाहरुख उर्फ कमरुद्दीन शहा आसिफ शहा, वय एकवीस, राहणार कबीरगंज, सतरवाड्याजवळ. तर या आरोपींनी सदर मोटरसायकल चोरी केली असल्याबाबत आम्हाला खात्रीशीर माहिती मिळाल्याने अ, तपास पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून विचारपूस केली असता त्यांनी अ, आतापर्यंत एकूण आठ मोटरसायकली का काढून दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारे एक मोटरसायकल चोरी चे गुन्हे उघडकीस आणण्यात चाळीसगाव पोलीस स्टेशनना यश आलेलं आहे. अ, या सर्व मोटरसायकली वडजाई रोडच्या ठिकाणी एका बेवारस ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या सदर चोरट्याने, ते तिथून रिकव्हर करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.